की दोन दिवसात तुम्ही बघू दोनचे चार होऊ शकतात.
लोकांना असं वाटलं होतं आम्ही दहाचा टाइम दिला म्हणजे बाराला निघतो.
सरळ निघू, तुम्ही वेळेवर निघाल,
हा, आम्ही वेळेवर निघालो तरी एवढी आहेत.
आणखी गेवराई नाही आलेला.
नाही नाही, आणखी उडी उडी हे आंतरवालीचा शिवार येऊ
मग आता मला सांगा, शक्य आहे?
हे आंतरवाली
हो, पण शक्य आहे तुम्हाला आता दोन दिवसात? मला तरी दिसत नाही.
जातो आम्ही. एकोणतीस ऑगस्टला सकाळी उपोषण आझाद मैदानाला लोकशाही मार्गानं कायद्याचे सगळे नियम पाळून माननीय न्यायदेवतेचा आदर करून आमरण उपोषण आझाद मैदानाला सुरू होणार. न्यायदेवता आम्हाला न्याय देणार, आमच्या वकिलाचं म्हणणं ऐकून घेणार.
बरं, आता शिष्टमंडळ येणार आहे. तुमच्या ज्या काही चार पाच महत्वाच्या मुख्य मागण्या आहेत त्याच्यातला काही मागण्या मान्य केल्या, काही मागे ठेवल्या तरी तुम्ही मानणार?
नाही, दोन वर्ष झालं वेळ देतो. सगळ्या मागण्याची जी आर आणि अंमलबजावणी संघच.
आता सगळ्याच मागण्या मान्य झाल्या पाहिजे, सगळ्या मागण्यांचे
हा, ए खाली बस, खाली बस, खाली बस.
सगळ्या मागण्यांचे जी आर आणि अंमलबजावणी याच्याशिवाय आता माघार नाही.
अंमलबजावणी नाही, गोळ्या घाल म्हणा, जात मारून टाक मग गोळ्या घालून पोरं. बाप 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 बघा ते लोक पुढं. आता कॉर्नरला आलो आपण,
खालचा पूल पण वरचा पूल पण सगळं
पुलाच्या कॉर्नरला आलो आपण.
निश्चितपणे आपण बघितलेलं या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी ठामपणे सांगितलेलं आहे की ज्या मान महत्वाच्या मागण्या मांडलेल्या आहेत त्याचा जी आर, नुसता जी आर नाही तर त्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय आता माघार नाही. शिष्टमंडळ येतंय, संध्याकाळी काय होतंय आपल्याला थोडंसं संध्याकाळपर्यंत थांबावं लागेल. मात्र गळ्यात भवानी मातेच्या आशीर्वादाची कवड्याची माळ आणि पाठीमागे छत्रपतींचा आशीर्वाद आपल्याला कुठल्याही गोष्टीला घाबरू देत नाही असा ठाम विश्वास मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला.
हाके ए सदावर्त्या, ए दरेकर, ए बघ वर येतो मुंबईला, अर्धा असेल तर हरवून दाखव.
छत्रपती संभाजी महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमेव देव सर्व कार्येषु सर्वदा. अहो, गणपती बाप्पाला बरोबर घेऊन मराठा समाज सगळा मुंबईकडे आगेकूच करायला लागलेला आहे. सर्व विघ्नांचा अंत करणारा मंगलकारक असणारी देवता कोण असेल तर गणपती बाप्पा आहे. आणि गणपतीच्या आगमना दिवशीच आम्ही त्यांना बरोबर घेऊन मुंबईला कडे जात आहोत. त्यामुळं गणराया निश्चितपणानं मराठ्यांची मागणी पूर्ण करणार अशी आम्हाला एक हजार एक टक्के खात्री आहे. हे असणार फडणवीस सरकार अखेर ह्या गणपती बाप्पाच्या कृपाआशीर्वादानं नमणार आहे आणि जरांगे दादांचा त्या ठिकाणी विजय होणार आहे, सर्व मराठ्यांचा विजय होणार आहे आणि मराठ्यांच्या पदरामध्ये त्यांचा हक्काचा असणार ओबीसी मधलं आरक्षण त्यांच्या पदरामध्ये पडणार आहे. आणि म्हणून गणपती बाप्पाच्या साक्षीनं, गणपती बाप्पाच्या बरोबर ही धाराशिव नगरीमधली सांजा गावची सर्व या ठिकाणी असणारी आबालवृद्ध तरुण सर्व सर्व वयोगटातील जनता मुंबईकडे आज निघालेली आहे. सर्व गणपती बाप्पाच्या साक्षीनं, गणपती बाप्पाच्या सोबतीनं ह्या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये जरांगे दादाचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. आमचा प्राण गेला तरी बहात्तर, पण ह्या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये शांतता प्रिय आणि संविधानिक पद्धतीनं हा लढा आम्ही दादा बरोबर लढणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही आता निघालेलो आहोत.
आमची सर्व समाजाची सर्व समाजाची एकच भावना आहे की आदरणीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री या पदाचा सन्मान ठेवून मी फडणवीस साहेबांना एक विनंती करतो की आझाद मैदानावर न्यायालयाने परवानगी दिलेली आहे की प्रत्येक माणसाला लोकशाही मार्गाने तिथं आंदोलन करण्याचा हक्क आहे. आणि आमचं आंदोलन जवळ आलं असताना चार महिन्यापूर्वी जरांगे दादांनी सांगितलं होतं की मी आंदोलन करणार आहे.
आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? चलो मुंबई.
बीडमधील मराठा समाजातील बांधव हे आता अंतरवाली सराटीकडे निघाले आहेत. आपण समोर पाहतोय अशा पद्धतीने या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये घोषणाबाजी करत हे सगळे त्या ठिकाणी निघालेले आहेत. भगवे गमजे देखील प्रत्येकाने घेतलेले आहेत. तर मुंबईच्या दिशेने जात असताना त्यांनी काय काय साहित्य सोबत घेतलं आपण त्यांना विचारणार आहेत. नेमकी काय तयारी?